नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे, राकेशने कॅमेरे तिथे बसवलेले असतात आणि खूप मदत केली म्हणून ईश्वरी त्याचे आभार मानते आणि ईश्वरीची आई म्हणते तुम्हीही आमच्यासोबत तिथेच थांबा. पण तो म्हणतो नाही, माझं इथे काही काम नाही, तुमच्या सेफ्टीसाठी मी इथे कॅमेरे लावले आहे, त्यामुळे आता मला तुमचं टेन्शन राहणार नाही आणि मला मदत करायला आवडते असं सांगत तो काम करतो. कॅमेराही फिक्स झाला आहे, त्यामुळे आता इथे कसले चोरीची वगैरे भीती राहणार नाही आणि कॅमेऱ्यांनी सेफ्टीही राहील, हे सगळं तो बोलून दाखवतो आणि मग त्यांचा निरोप घेऊ लागतो. त्यावेळेला ईश्वरीची आई म्हणते खरंच तुम्ही खूप मदत केली, धन्यवाद, आणि तो त्याच्या कामाला निघून जातो. तितक्यात ईश्वरीची आई आणि त्या दोघीजणी बोलत असतात, हे सगळं होईल ना गं? त्यावेळेला ईश्वरीची आई म्हणते हो नक्की होईल, काही टेन्शन घेऊ नको. तितक्यात आकाशने फोन केलेला असतो आणि आकाशने का फोन केला म्हणून काळजीने ती विचारू लागते. त्यावेळेला आकाश सांगू लागतो, अगं एक गोष्ट झाली आहे. आता ती काय तर लावण्याने मुद्दाम 3 दिवसांनंतर असणारा कार्यक्रम 2च दिवसात ठेवला आहे आणि सगळे चेंजेस केले आहे. हे ऐकल्यानंतर सगळ्यात मोठा धक्का ईश्वरीला बसतो आणि तो जरा डायरेक्टच विचारतो, तुझं आणि लावण्याचं काही झालं आहे का? तिने मुद्दाम तुझ्यावर राग काढला आहे का? असं असेल तर सांग, मी दादाशी बोलतो. पण ती म्हणते नाही सर, असं काही झालेलं नाही आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, 2 दिवसात हवी तर आम्ही कंप्लेंट करून देऊ, तुमची जी काही ऑर्डर असेल ती. त्यात तो तिला म्हणत असतो मला थोडा डाऊट वाटतोय, पण ती नाही नाही म्हणते आणि आम्ही सगळं 2 दिवसात कंप्लीट करू, टेन्शन घेऊ नका सांगत निरोप घेते. आणि ईश्वरीची आई तिला म्हणते ठीक आहे, 3 दिवसाचं 2 दिवसावर आलं ना, आत्ताच्या आत्ता आपण कामाला लागू. घरी सगळेजण बसलेले असतात, सगळ्यांना राकेशवरती संशय आहे, कुठे काम करतो हा काहीच सांगत नाही, समाजकार्य समाजकार्य म्हणत तो अंजलीकडे दुर्लक्ष करतोय हे मामांच्या लक्षात येतंय. मग मामा त्याला प्रश्न विचारू लागतात, तुम्ही कुठे काम करतात काय? त्यावेळेला तो म्हणतो मी काही केलं तर डाव्या हाताचं उजव्या हाताला कळू देत नाही, केलेल्या उपकारांचा पुरस्कार घ्यायला मला तर अजिबात आवडत नाही. पण यांचा हट्ट असतो पुरस्कार तुम्हाला भेटायला हवा, तुम्ही सांगा. पण तो म्हणतो नाही, मी तुमच्यासमोर हात जोडतो. पण मामा म्हणतात ना, माझा ड्रायव्हर आहे, त्याची एक केस आहे तुमच्याकडे, मी उद्या त्याला पाठवतो, तेवढी केस तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. आता मामाच्या मनात हे असले प्रश्न का पडताय? त्यांना अंजली म्हणते उद्या नाही परवा द्या, कारण उद्या ते दिवसभर घरी माझ्यासोबत राहणार. खरं तर इतके दिवस हे भोळे भाबडे वाटणारे पागल लोक आज जरा जास्त स्मार्टली वागताय, या गोष्टीचं राजेशला खरं तर भीती वाटते, कारण इतके दिवस कधी त्यांनी असले कधी प्रश्न केले नाही, पण आज जरा जास्तच प्रश्न पडू लागले आहे आणि हे जरा जास्त स्मार्टली वागतंय. खरं तर सगळ्यांना त्याच्यावर संशय आला आहे आणि त्या संशयाचा शोध घेण्याचा प्रयत्न मामा आणि अर्णव करतोय. ही गोष्ट आता राकेशच्या लक्षात येते की हे ना नक्कीच काहीतरी विचार करताय, माझ्या विरोधात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करताय, आता मला सावध राहायला हवं असं मनातले मनात बोलत असताना अर्णव त्याच्याकडे एकटक पाहत असतो. जरा घाबरलेला दिसतोय हे त्याच्या लक्षात येतं. नक्कीच काहीतरी लपवताय दाजी आपल्यापासून, ते शोधायला हवं. आपल्या ताईला वेड्यात काढून तर नाही ठेवलं ह्या माणसाने, हेही ते शोधणार आहे. इकडे सकाळी सकाळी सगळ्यात पहिले पूजेची तयारी सुरू होते. इतकं मोठं काम हाती घेतले, त्याची पूजा वगैरे करून ते सुरुवात करायची, पण पूजा कोणाच्या हातून करायचं हे काही ठरलेलं नसतं. तितक्यात ईश्वरीच्या आईने अर्णवला बोलवलेलं असतं. अर्णवच्या हातून खरं तर शुभारंभ करून घ्यायचा म्हणून त्याला बोलवलेलं आणि कॅमेऱ्यातनं सगळं काही राकेश तिकडे बसून पाहत असतो. इकडे अर्णव आलाय हे त्यांनी पाहिले. अर्णवला पाहून सगळ्यांना धक्का बसतो. अच्छा, तर आई तुला यांची वाट पाहायची होती म्हणून कधीशी थांब थांब म्हणत होती का? त्यावेळेला तो म्हणतो तुझा प्रॉब्लेम काय, मी माझ्या मैत्रिणीशी बोलू शकतो, तू कशाला मध्ये मध्ये बोलतोय असं म्हणू लागतो. त्यावेळेला ती म्हणते गप्प बसा रे तुम्ही, आता माझी इच्छा आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीत आपल्यासोबत राहावं. मग नारळ फोडायला अर्णवकडे देते, पण अर्णव म्हणतो खरं तर ही सगळी मेहनत ईश्वरीची आहे, तेव्हा ईश्वरीने शुभारंभ करावा, नारळ फोडावं असं म्हणत ती तिच्याकडे नारळ अर्णव देतो. आणि हे सगळं काही प्रकार राकेश पाहत असतो. राकेशला फार भीती वाटू लागते. बघता बघता हा कॅमेरा तर खूपच कामाचा ठरला, आपल्याला सगळं दिसतंय ह्या कॅमेऱ्यामुळे आणि आपण ह्या सगळ्यापासून दूर आहे हे तरी बरं झालं, नाहीतर आत्ता आपण त्या सगळ्यात अडकलेलं असतो आणि अर्णवने आपल्याला कधीच तिथे पाहिलं असतं. आता आपल्याला सावध राहायला हवं. अर्णव आपला सगळ्यात मोठा अडचणीचा काटा होऊ शकतो हेही त्याच्या लक्षात येऊ लागले आणि सावधगिरीने तो वागायचं ठरवतो. इकडे छान प्रकारे अर्णव आणि ईश्वरीच्या थट्टा मस्करीच्या गप्पा गोष्टी चालू असतात. दोघं एकमेकांशी छान प्रकारे बोलत असतात. लावण्याने तिचा माणूस तिथे पेरला आहे, त्याच्याकडे ती ऑर्डर देऊन ठेवते की अजिबात डोळ्याची पापणी हलू द्यायची नाही, तिथे काय चाललं आहे खडा न खडा मला सांगायचा, लक्ष ठेवायचं, माझीही तुला सक्त ताकीद आहे असं त्या माणसाला सांगत असताना तिथे आकाश येतो आणि आकाश तिला डायरेक्टच विचारू लागतो, मला तुझ्यावर संशय आहे. ती जरा घाबरते. मग तो काय म्हणतोय ते पूर्ण ऐकून घेते. मग तो सांगू लागतो, मला जरा तुझ्यावर संशय आहे, तू ईश्वरीच्या बाबतीत मुद्दाम जाणून बुजून कुरापत काढल्यासारखं वागते. तर तेव्हा तो तो असं का बोलतोय म्हणून त्याला ती विचारू लागते, अरे माझ्या मनात तसलं काही नाही, जेन्युइनली मी सगळे चेंजेस केले. पण तो म्हणतो हे जेन्युइन चेंजेस नाही, तू जाणून बुजून कुरापत काढल्यासारखे चेंजेस केले, मी अजून दादाला सांगितलं नाही, पण जर पुन्हा मला असं काही वाटलं तर मी दादापर्यंत तुझी कंप्लेंट घेऊन नक्की जाईल, हे तू लक्षात राहू दे असं म्हणत आकाश तिथून निघून जातो. आकाशला तर ते गिनतच नाही. आकाश खरं तर तिचा काटाच काढण्याचा किंवा अडचणीचा गोष्टच नाही. आणि ज्या दिवशी काढावी लागेल त्या दिवशी मामी तर आहेच, याचा काटा असं सहज काढून टाकेल मामी. माझा खरा काटा तो आहे तो म्हणजे ईश्वरी, माझ्या आयुष्यातला काटा असं लावण्या बोलते.
ईश्वरीला काही करून बरबाद करायचं लावण्याने ठरवलं. तिने तिच्या त्या माणसाला बोलवलं. तो सांगतो सगळी मिठाई वगैरे सगळे पॅक झालं आहे, सगळं व्यवस्थित तयार आहे, उद्या ती डिलेवरी होणार म्हणजे होणार. पण ती म्हणते मी सांगते तसं तसं कर. तिच्या माणसाला ती पेट्रोलचं टँक देते आणि पेट्रोल ती तो छिडकायला सुरुवात करतो. इकडे थोडीशी कुजबूज, थोडासा वास घाण तिले आत्याला येऊ लागतो. आत्याचा आरडाओरडा सुरू होतोय, बाहेर कोणी आहे का, पेट्रोलचा वास का येतोय, असा डाऊट ती बोलून दाखवते. आत्याचा आवाज ऐकल्यावरती तो माणूस खरं तर लपून बसतो. ईश्वरी म्हणते हां येतोय मला, मी बाहेर जाऊन पाहून येते. तिची आई म्हणते नाही गं जेवण कर, काही वास वगैरे येत नाही. पण ती म्हणते नाही आलेच मी. मग ती सहज बाहेर जाऊन पाहते तर पूर्ण बॉक्सेसवरती पेट्रोल पेट्रोल टाकलेलं आणि त्या पेट्रोलच्या मुळे भिजलेले ते सगळे बॉक्सेस त्यांना खोलून पाहिलं, सगळीकडे पेट्रोलचाच वास येतोय. ती आरडाओरडा सुरू करते. सगळे घरातले बाहेर येतात. बाहेर येऊन पाहतात तर काय कोणीतरी जाणून बुजून कुरापत काढण्यासाठी त्याच्यावर पेट्रोल टाकलं आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं. आपण केलेली सगळी मेहनत गेली म्हणून ईश्वरी रडू लागते. आता पुढे जे काही ट्विस्ट होणार ते पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग आपण पुन्हा.